IIT, JEE, NEET किंवा MHT CET यासारख्या प्रवेश परीक्षांची तयारी, तुमच्याकडे एक उत्तम पर्याय म्हणजेच सुपर 30 सिंधू संचलित सुपर 30 करिअर इन्स्टिट्यूट, सिंधुदुर्ग, तेही कुडाळ या शिक्षण नगरीमध्ये. प्रशस्त क्लासरूम, लॅबोरेटरी, लायब्ररी, प्रशस्त मैदान, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सोय, ट्रॅव्हलिंग फॅसिलिटी इत्यादी सोयी. त्वरा करा, आजच दिलेल्या क्रमांकावर संपर्क करून नोंदणी करा.
लोकसभेच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीचे गेल्या काही दिवसांपासून कोल्हापूर जिल्ह्यातील विविध भागात प्रचार दौरे सुरू आहेत. शनिवार दिनांक 6 एप्रिल रोजी 8:30च्या सुमारास महाविकास आघाडीचे उमेदवार शाहू छत्रपती व आमदार सतेज पाटील हे गडहिंग्लज तालुक्यातील कानडेवाडी येथे सभा आवरत गडहिंग्लजकडे मार्गस्थ होत होते. दरम्यान या मार्गावर एका ठिकाणी अपघात झाला होता. या अपघातातील जखमी युवक रस्त्याकडेला पडला असल्याचे आमदार सतेज पाटील व शाहू महाराज यांच्या लक्षात आले. यानंतर त्यांनी आपल्या कार बाजूला थांबवत जखमीला आपल्या ताफ्यातील एका कारमध्ये घेतले. यानंतर जखमीला जवळच्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल करत डॉक्टरांशी जखमीच्या तब्येतीबाबतची विचारपूस केली. यानंतर आमदार सतेज पाटील व श्रीमंत शाहू महाराज आपल्या पुढील कार्यक्रमासाठी मार्गस्थ झाले. मात्र एका युवकाला या निमित्ताने जीवदान मिळाले असल्याची चर्चा गडहिंग्लज परिसरात होती.